महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Viju भाऊ, हॅपी बर्थडे. धम्मरत्न मित्र मंडळातर्फे आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday to you, happy birthday to you, dear भाऊ.
हॅलो, 2 मिनिटं लावतो फोन. हा फोटो निघला.
भाऊ कार.
हा ले लिया.
आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष, डबल उद्योगपती विजयभाई मगरे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी औरंगाबाद जिल्हा
भाऊ एक अत्यंत उमदा व्यक्तिमत्व आहे, उद्योजक आहेत. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन अनेकांनी उद्योग करावेत, अनेकांनी धंदे उभे करावेत, असं ते व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना अत्यंत अंतकरणापासून आणि खूप मोठमोठ्या आकाशा एवढ्या शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढचं आयुष्य सगळं अशाच पद्धतीनं धूमधडाक्यात आणि उद्योग समूहामध्ये जावं आणि त्यांचा आदर्श घेऊन आपल्या तरुणांनी सुद्धा आपलं आयुष्य घडवावं, अशी मी भगवान बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो. साहेब, बाबासाहेब भरपुरे आणि सुनील देहाडे अशी सगळी मंडळी आहे आणि आम्ही सगळ्यांनी भाऊला अत्यंत मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत.
सर्वच पक्षाचे कार्यकर्ते असल्यामुळे मी भीमशक्तीचा उल्लेख करणार नाही.
करा ना दादा, काय.
पण क्रीम ऑफ the society ज्याला आपण म्हणतो, तर तो प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज समाजाच्या सर्व स्तरातील लोक या ठिकाणी, सर्व पक्षातले, वेगवेगळ्या ठिकाणचे या ठिकाणी दरवर्षी विजूभाऊला सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी येत असतात. आणि हा कार्यक्रम माझ्या हिशोबाने मला असं वाटतं की अहोरात्र सातत्यानं 100 वर्षाचं आयुष्य होईपर्यंत विजूभाऊचं चालत राहावं, ही माझी एक सदिच्छा आहे. विजूभाऊच्या बाबतीत सांगण्यासारखं म्हणजे एकच महत्त्वाचं आहे की विजूभाऊ हा पक्षविरहित, धर्मविरहित अशा पद्धतीनं वागणारा, समोपचारानं समाजातल्या सर्व घटकांना सोबत घेऊन चालणारा, सतत हसमुख राहणारा आणि जे जे रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, हा जो तुकारामाचा अभंग आहे त्याला सार्थ ठरवणारा, त्यांना मदत करणारा. वाढदिवस म्हणून नाही बोलत मी, कारण वाढदिवसात चांगलंच बोलावं असं एक कन्सेप्ट असते, पण त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो की सतत या पद्धतीनं, या प्रवृत्तीनं वागणारा विजय मगरे आहे. समाजामध्ये असे पण कार्यकर्ते आता काळाच्या ओघामध्ये निर्माण होतात, होत राहिले, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मी सर्वांच्या वतीनं विजयभाऊ मगरे यांना सुखसमृद्धी लाभो, म्हणजे आता जे आहे तिच्यापेक्षा आणखी दुप्पट हो आणि त्या सुखसमृद्धीचा लाभ समाजातल्या वंचित घटकाला मिळो. आजही त्यांच्याकडे 150 लोक जे काम करतात त्याच्यामध्ये वृद्धी व्हावी, आणखी 200-500 समाजातल्या लोकांना रोजगार मिळावं, यासाठी त्यांना निरोगी सुदृढ आयुष्य लाभावं ही एक अपेक्षा, मंगलकामना व्यक्त करून मी माझ्या वतीनं अगोदर तर दिल्याच आहेत, आता आपल्यासमोर पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. जय भीम.
आंबेडकर चळवळीतील युवा नेते, अतिशय लोकप्रिय असे कार्यकर्ते विजयजी मगरे यांचा आज वाढदिवस आहे. यानिमित्त आमचा सगळा मित्र परिवार, आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ कनिष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. मी नंदनवन कॉलनी या परिसराचा नगरसेवक म्हणून माझ्या संपूर्ण वार्डाच्या वतीने आणि दाभाडे परिवाराच्या वतीने विजय भाऊ मगरे यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या ज्या ज्या संकल्पना आहे भविष्यामध्ये त्या सर्व पूर्ण होतील अशी भगवान बुद्धाचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. सर्व आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत.
यामध्ये आमचे राजू प्रधान आहेत, अनिल भिंगारेजी आहेत, गौतम लांडगे, संतोष भिंगारे, राजू भालेराव, मुकुल निकाळजे, जयपाल जयपाल, नंदू बनकर, नाही ते नाही, सगळे आलेले आहेत. या सगळ्यांच्या वतीने मी एकदा ज्ञानेश्वर भाऊ खरात आणि सगळे पत्रकार बांधव सगळे तुम्ही, तुमचंही मी या ठिकाणी मगरे परिवाराच्या वतीने किंवा मित्रमंडळाच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो की आपण त्यांच्या वाढदिवसाचा एक सुनेरी असा क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपत आहात, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार.
जे जिल्हाध्यक्ष विजूमामा मगरे आणि एक यशस्वी उद्योजक यांचा आज जन्मदिवस आहे. मोठ्या थाटामध्ये प्रत्येक सालाबादाप्रमाणे आपल्या या परिसरामध्ये निसर्ग रम्य वातावरणामध्ये साजरा केला जातो. आणि विजयमामा मगरे यांच्याबद्दल सांगायचं ठरलं तर एक यशस्वी उद्योजक तर आहेच, परंतु समाजातील सगळ्या घटकाला सोबत घेऊन चालणारे आणि विशेष करून धार्मिक वृत्तीचे असलेले, म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्धाने दाखवलेला मार्ग, त्यांचे सर्व अनुयायी जे भंती जे असे त्यांचे सर्वांचं सगळ्या ठिकाणी जिथे जे कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाला ते धावून जातात, त्यांना सर्व प्रकारची मदत करतात. म्हणून समाजातील एक असे विशिष्ट आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणजे विजय मगरे यांना वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं आरोग्यदायी चांगलं जावं अशी तथागत भगवान गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करतो.
आज जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष विजूभाऊ मगरे आज यांचा खऱ्या अर्थानं या चौक्या गावामध्ये आज गेल्या त्याचं नियोजन 8-15 दिवसापासून चालू होतं आणि पूर्ण तालुका प्रमुखाला सांगून भाऊन नेहमीप्रमाणे आपण सर्व कार्यकर्ते घेऊन तालुका प्रमुखानं आपण या ठिकाणी यावं आणि मी आपण सर्वांच्या वतीनं विजूभाऊंना आप जिओ हजारो साल या ठिकाणी या म्हणीप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेहमी धुई घालणार भाऊला मी अशी इच्छा व्यक्त करतो सर्वांच्या वतीनं की ह्या ठिकाणी भाऊ येत्या पुढे लोकसभेमध्ये आपण खासदार व्हावं, आमच्या सर्व तालुका प्रमुखाची देखील इच्छा राहील आणि आम्ही नेहमी आपल्या बाबतीत घराणे देखील करणार आहोत. या ठिकाणी एवढं बोलून मी तथागत भगवान गौतम बुद्धाच्या चरणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी प्रार्थना करतो की भाऊंना दीर्घ आयुष्य, सुख समृद्धी आणि सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका प्रमुख खुलताबादचे फकीररावजी भालेराव, औरंगाबादचे राहुलजी मस्के, गंगापूरचे बाबासाहेबजी भरपुरे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे त्यांच्या संग आलेले सर्व कार्यकर्ते आणि मी कन्नड तालुक्यातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका प्रमुख संदीप सातदिवे भाऊंना या ठिकाणी आमच्या संकल्पनेतून निघालेले निवेदन या ठिकाणी मला सर्वांना या ठिकाणी हे केलं, पण मी म्हणलं आपण कुठेतरी आपलं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची एक बांधिलकी आणि भाऊची नेहमी सतत प्रेम, भाऊ नेहमी आम्हाला भावासारखे जीव लावतात, म्हणून त्या ठिकाणी मी भाऊंना आपल्या सर्वांच्या संकल्पनेतून भाऊ आमची छोटीशा गरिबाची आपण भेट ती स्वीकार करावं आणि आपण तो ड्रेस देखील आपण घालावा अशी देखील आमची इच्छा आहे.
असं करतो बस.
<laughs>